नमस्कार, Savita t fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सकाळ सकाळी स्वागत आहे आणि शुभ सकाळ सगळ्यांना.
शुभ सकाळ सगळ्यांना.
आणि इकडं फुल तुम्ही बघत आहे, पाठीमागं फुल राडा बिडा इकडे एकदम फुल जोरात चालू आहे. शेट आमचा मसनी बसलं
शेट आमचं बसले बसले. वा वा.
आणि आम्ही कारागीर आहेत, तर आम्ही इथं कामाला आहेत. आम्ही फुल झाडू बिडू मारून भांडे बिंडे घासून आम्ही शांत बसलेला असतो.
हा
दुसरा काय काम धंदा नाही आम्हाला आणि खाया प्यायला पण काय भेटत नाही.
हा.
शेटले बीज असतो रात्रंदिवस.
ते खायला करत नाही का काय?
तरी लवकरच मला तिकडे घेऊन जा, मला नाही इथं राहायचा. माझ्या हालत सध्या लई बेकार आहे.
तुला येड्यान करतो रे सकाळ सकाळ.
तर फुल नाद ओके. आता मी 15-20 मिनिटात फुल एकदम रेडी होतो. फुल इकडे काम चालू आहे पद्धतशीर एकदम.
आता बघा कसा बोलतो हा, खाय प्यायला भेटत नाही घेऊन जा म्हणून. कोणा कोणा नितीनला पाहिजे, कोणा कोणाला नितीन पाहिजे
बघा किती सुकले, बघा ना किती सुकले, काय राहिले काय आता सध्या.
त्यांना पण माहिती आहे. त्याची मम्मी त्याला किती जीव लावते, खायला देते का नाही देते त्यांना माहिती आहे. काही सांगितलं तरी कोणाला खरं वाटणार आहे का?
तर काल मी फर्स्ट टाइम फोडणीचा भात बनवला होता, खिचडी भात एक नंबर झालता एकदम फुल.
खरंच शपथ, देवाची शपथ घेऊन सांगते, एवढा भारी झाला ना टेस्ट नितीन, एक नंबर टेस्ट झाली भाऊ. म्हणजे रात्रीचा शिळा भात राहिला होता आणि त्याला फोडणी दिली होती नितीननी मस्त. त्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा, म्हणजे जिरं, मोहरी, अजून काय टाकलं होतं, कढीपत्ता, तोंडली टाकली होती कापून, आणि खूप सुंदर झालं होतं, मला खूप आवडलं.
तर आपल्याला हातात असे काय ना काय घालायची इच्छा होती, तर चांदीचा ब्रेसलेट घातला. इथे जरा बोलतात चांगला असतो घातलेला, चांदी चांगली असते म्हणून घातलं मी ते ब्रेसलेट.
तो कोणी केलाय पण कोणी केलाय ते सांग.
तर माय फेवरेट लव माझी आजी.
हा हा,
तर माझ्या आजीने केलाय, आपला आजीवरती लय जीव आहे आणि आजी सारख्या बाबू बाबू करत असते.
याला आजीने बनवलंय त्याला.
तर लवकरच आपण आजीकडे आता जाणार आहेत. काही दिवसात गावाला गेल्यानंतर आपण तिकडे पण ब्लॉगिंग करू, छान छान व्हिडिओ बनवू तिकडं, मस्तपैकी टेरेसवर जाऊन रील्स वगैरे काढू. मस्त सपोर्ट करा एकदम भरभरून, असंच प्रेम आपल्यावरती करा आणि असंच शेवटपर्यंत आशीर्वाद राहू द्या. तर तुम्हाला कसं वाटतं एकदम सकाळ सकाळ एकदम फ्रेश?
आणि वातावरण पण शांत असतं ना सकाळी सकाळी.
हा, तर ती वेगळीच मजा आहे तिकडं. तर तुम्हाला तर माहिती आहे आता भरपूर मम्मीकडे काम आहे आणि हे काय काम आता लवकरच जाणारच आहे आणि नवीन येईल. तर तुम्ही बोलाल की तेच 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 दाखवतो, तर असं काही नाही, त्याच्यामध्ये कामं वाढत असतात, जात असतात. आता ज्यांचे ऑर्डर आहेत ते पटापट घेऊन जातात आणि दुसरे पण येतात. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक डिझाईन आहे ती खूप भारी झालेली आहे ब्लाऊजची. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मला नाही माहिती कुठला कलर आहे ह्यो.
लाईट फेड का नाही? हा,
तर याचा जो डिझाईन आहे ते तुम्हाला मी समोरचा कॅमेरा लावतो, मशीनवर ठेवून मी तुम्हाला
नाही का नाही माझ्याकडे दे ना, मी दाखवते ना.
तर थांबा 2 मिनिटं, मम्मीकडे देतो. तर याची डिझाईन बघा, प्रत्येकाला इथं आवडलेले, जो पण कस्टमर घरी येईल ते बोलले खूप छान झालाय.
हा ब्लाऊज आहे तो आहे बोटनिक, हा ब्लाऊज आहे बोटनिकचा आणि नेटचा ब्लाऊज आहे. तर हे बघा, याला हाताला मी अस्तर नाही लावलं, फक्त इथं थोडंसं आपण जे कव्हर शिलाई करतो ना, तर ती जी कव्हर शिलाई करायला पाहिजे, म्हणजे आपण अस्तरच्या ब्लाऊजला जसं फोल्ड करतो तसं फोल्ड करायसाठी मी इथं छोटीशी पट्टी लावली, फोल्ड करून घेतलंय. आणि ब्लाऊज बघा किती सुंदर झालाय. मी इथं बोटनिकचा गळा घेतला याला मागचा पुढचा, आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर तुम्ही म्हणता ना आता ताई ही आतमध्ये पट्टी कसली दिसते, तर काय होतं अशा ब्लाऊजला जास्त कपडा लागतो, म्हणजे आतला अस्तर आहे ना त्याला परत तशाच डिझाईनची एक पट्टी काढायला लागते. म्हणजे याला कॅनव्हास वगैरे काही टाकलं नाही, बिना कॅनव्हासचा शिवलाय. तर मग तसा मॅचिंग कपडा नव्हता माझ्याकडे, म्हणून म्हणलं चला तो झाकूनच जाणार आहे. आता बघ मग फोन आलाय.
तर मध्येच फोन आलता त्यामुळं कट केला होता व्हिडिओ. आणि
तर याला मी अजून हुकलूक केलेलं नाही, त्याच्यामुळे आता मी इथं 2 टाचण्या लावून घेतल्यात. आणि हे बघा थोडं जवळून दाखव ना. तर हे बघा हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि हा आहे 32 साईजचा. तर ह्या ब्लाऊजची कटिंगचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, याचा स्टिचिंगचा व्हिडिओ नाही बनवला कारण नितीन झोपलेला होता आणि मला स्वतःची स्वतः व्हिडिओ काढणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे झालं नाही काढून. इथं मी हाताला अस्तर नाही लावलं आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता बॅक साईडला मी अस्तरला डिझाईन केली. हे बघा अस्तरला डिझाईन केली आणि बोटनिक मागचा पुढचा गळा घेतलाय, प्रिन्स कट ब्लाऊज आहे, खूप सुंदर झालाय शिवून. आणि पुढच्या साईडला पण मी डिझाईन बनवली, हे बघा. तर तुम्हाला ना आता मी एक साईड घालून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. छान झालाय, थोडं जवळ आहे इथे कारण त्यांची हाईट माझ्यापेक्षा जास्त आहे. आणि हे बघा आतमध्ये डिझाईन केली अस्तरला, हे बघा आतमध्ये डिझाईन केली अस्तरला आणि वरचा आहे तो ट्रान्सफर आहे, जर म्हणजे असा वरचा बोटनिक गळा बसल आणि हाताला पण अस्तर नाही आणि पुढं पण डिझाईन आहे, म्हणजे अस्तरला डिझाईन केली आतून. आणि हा बंद गळा येईल आणि बॅक साईडला आहे, बॅक साईडला पण तसंच आहे, अस्तरला डिझाईन केली, हे बघा असं येईल आणि बोटनिक गळा. तर खूप सुंदर ब्लाऊज झालाय. आणि नितीन मला म्हणतो मम्मी तुला का नाही असा एखादा ब्लाऊज शिवला. तर ही नेटची साडी आहे आणि नेटवरच्या ब्लाऊजला असं तुम्हाला डिझाईन करता येईल. आणि जर तुम्हाला अशी डिझाईन वगैरे येत नसेल तर कमेंट करा कसं बनवायचं, मी ते पेपरवरती करून दाखवीन. आणि नेक्स्ट टाइम जर नेटचा ब्लाऊज आला तर 100% मी व्हिडिओ बनवेन. ब्लाऊजचं मला हे सांगायचं राहिलं, याच्यावरती ना छोटी अशी डायमंड आहे बघा, डायमंड आहेत हे बघा. तर ह्या डायमंडला मॅच म्हणून मी इथे ना लेस लावली तशीच सिल्वर कलरची, हे बघा.
अशी लेस लावून घेतली आणि आता एकदम जवळ त्यांनी कॅमेरा धरलाय, तर हे बघा आता तुम्हाला डिझाईन दिसत असेल व्यवस्थित. हे नवरीच्या मामीचे ब्लाऊज येतं, तिचे पूर्ण नवरीच्या घरातले सगळ्यांचे ब्लाऊज येतं, A to Z सगळ्यांचे ब्लाऊज. आणि भरपूर ब्लाऊज आहेत, त्यांना वर्क करायला टाकले, अजून ते यायचे तर मग शिवायचे तर, आणि बाकीचे एक एक जणीचे 4-4 5-5 ब्लाऊज येतं, तरी 2-2 कॅन्सल केलेत मी, कारण मी एकटीच आहे आणि एवढं सगळं शक्य नाही आहे. जर मला कस्टमरने घातल्यानंतर त्यांचा फोटो काढायला चान्स मिळाला म्हणजे त्यांना विचारूनच करते मी, असं बिना विचारता कोणाचा फोटो नाही काढत. बॅक साईडचा फोटो नक्की तुमच्यासोबत शेअर करीन, कारण असं भरपूर वेळा झालंय की त्या काढ म्हणल्या पण मला वेळ नाही मिळाला.
तर आजचा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करू आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला बाय बाय.